अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्याने हाहाकार निर्माण झालेला आहे. पाण्यामुळे अनेक शेतकरी व नागरिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. परंतु दर्यापूर तालुक्यातील येवदा व परिसरातील उमरी, अंतरगाव, इटकी, वडाळगव्हाण, कातखेडा, तेलखेडा, उमरी, अंतरगाव, इटकी, वडाळगव्हाण, कातखेडा, तेलखेडा, घोडचंदी, सांगळूद, पिंपळोद, सागरवाडी, एरडगाव, अंतरगाव, वडनेरगंगाई, राजखेड, वरुड कुलट अशा अनेक गावांमध्ये अद्यापही दमदार पाऊस झाला नसल्याने शेतकऱ्यांवर चिंतेचे सावट दिसून येत आहे. यावर्षी या परिसरामध्ये पाण्याअभावी एक महिना शेतामधील पेरणी उशिरा झाली. पेरणीला 8-15 दिवस होऊन सुद्धा परिसरात पाहिजे तसा दमदार पाऊस अद्यापही झालेला नाही. त्यामुळे भविष्यात पाणी समस्या निर्माण होऊ नये याकरिता शेतकरी दमदार पावसाची प्रतीक्षा करताना दिसत आहेत. जमिनीमध्ये पाहिजे तसे पाणी मुरले नसल्याने विहिरीमधील पाण्याची पातळी सुद्धा वाढलेली नाही. अद्यापही वातावरणामध्ये पाहिजे तसा गारवा निर्माण झाला नाही. या परिसरामध्ये अशीच परिस्थिती राहिली तर पाण्याची भीषण परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. त्याकरिता वरुण राजाला प्रसन्न करण्याकरिता नागरिक देवाला साकडे घालीत आहेत, तर काही नागरिक गावांमध्ये धोंडी धोंडी पाणी दे मागून गाव भंडारा करताना दिसत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.